श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे शिवपुराण वास्तू टिप्स या चॅनलवरती. देवादिदेव महादेव, रुद्रादिरुद्र महारुद्र यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत आणि तुम्ही मनापासून केल्या तर नक्कीच होणार. तर चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण प्रदोष, सोमप्रदोष याच्यावरती उपाय आणि कसा प्रसन्न देव होतो हे पाहणार आहोत. उद्या एकवीस मे, वार सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे सोमप्रदेश सोमप्रदोष. आपल्या हिंदू धर्मामध्ये सोमवार हा दिवस भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. प्रदोष जो दिवस असतो तर या दिवशी व्रत केलं जातं आणि हे व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. सोमप्रदोषा प्रदोषावर भगवान शिव, देवी पार्वती माता, भगवान श्री गणेश, भगवान कार्तिकेय, भग माता अशोक सुंदरी आणि नंदी यांची पूजा केली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये दोन प्रदोष येतात. बघा हा, हे दोन प्रदोष जे आहेत तर ते कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षात अशा दोन पक्षात येतात. जसे की कृष्ण पक्षात प्रथम येतो आणि शुक्ल पक्षात द्वितीय असे दोन प्रदोष असतात. परंतु जो सोमप्रद प्रदोष आहे तो खूप महत्त्वाचा आणि खूप प्रभावशाली दिवस मानला जातो. धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी बघा, आपण जर मनापासून प्रदोषाचं व्रत केलं आणि भगवान शिव भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा प्राप्त होतोच, त्या व्यक्तीला भगवान शिवशंकर प्रसन्न होतातच असं म्हटलं जातं. काही उपाय जर केले तर आपल्या कुंडलीमधील चंद्राची स्थिती आहे ना ती मजबूत होते. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला तो मनापासून करायचा आहे, मनोभावे करायचा आहे. जो भोलेनाथाची, त्या भोळ्या भाबड्या शंकराची मनापासून सेवा करतो तर तो आपली नक्की इच्छा पूर्ण करतो. तर आपल्याला उद्या शिवलिंगावर अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने मनातील प्रत्येक इच्छा ही तुमची शंभर टक्के पूर्ण होणार. त्याचबरोबर सर्व कर्जातून, अडचणीतून तुम्हाला मुक्ती मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला नोकरी प्राप्त करायची असेल, सरकारी नोकरी प्राप्ताबद्दल बोलायचे असेल, इच्छा मागायची असेल, धनप्राप्तीबद्दल तुम्हाला इच्छा मागायची असेल, तसेच शैक्षणिक किंवा व्यावसायिक प्रगती व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर तो हा उपाय खूप महत्त्वाचा आणि प्रभावशाली आहे. हा उपाय केल्याने या तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतील. असा हा असा हा एक उपाय मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत आवडला तर लाईकही करा. सोमप्रदोष हा जो दिवस असतो तर हा भगवान शिवशंकराच्या पूजेसाठी पूर्ण दिवस मानला जातो. परंतु प्रदोष काळामध्ये आपल्याला या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा करायची असते. मग तुम्हाला काय करायचं आहे बघा, संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या अगोदर चोपन्न मिनिटं आणि सूर्यास्त झाल्यानंतर चोपन्न मिनिटे या काळात जो तुम्हाला काळ आहे या काळात तुम्हाला शंकराची पूजा करायची आहे. म्हणून मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपायसुद्धा तुम्ही त्या वेळेतच करायचा आहे, म्हणजे त्या दोन तीन तासातच तुम्हाला तो उपाय करायचा आहे. त्यावेळे त्यावेळी तुम्ही हा उपाय केल्याने नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करूनच त्या वेळेत करायचा आहे. जास्तीत जास्त तुम्हाला हा उपाय मंदिरामध्येच करायचा आहे. जर शक्य नसेल मंदिरात जाणं तर घरच्या शिवलिंगावरती केला तरी चालेल, पण शक्यतो महादेवाच्या मंदिरात जाऊनच हा उपाय करायचा आहे. बघा, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छाही असतेच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक इच्छाही असतेच. बराच वेळा आपण प्रयत्न देखील करतो, कष्टही करतो, परंतु आपली इच्छाही पूर्ण होत नाही. तर इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या कष्टासोबत आपल्या मेहनतीलाही आपल्या नशिबाची साथ मिळेल, देवाची साथ मिळावी, जेणेकरून आपली प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल. यासाठी आपण हा उपाय करणार आहे. हा उपाय स्वतः मी केलेला आहे आणि या उपायाचा मला खूप छानसुद्धा फायदा झालेला आहे, म्हणून मी आज हा उपाय तुमच्यासोबत शेअर करत आहे. हा उपाय तुम्ही सांगणार आहे की मनापासून आवर्जून करायचा आहे. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, एक लोटा घ्यायचा आहे, जो तांब्याचा कलश असतो तोच घ्यायचा आहे, स्वच्छ कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये आपल्याला घरातील जे शुद्ध पाणी स्वयंपाकासाठी पिण्यासाठी वापरतो ते पाणी घ्यायचे आहे, नाही की आपल्याला बेसनचे किंवा आपण नळाचे पाणी घेतो हे पाणी अर्पण न करता आपल्याला आपण जे पिण्यासाठी पाणी वापरतो ते पाणी घ्यायचे आहे. कधीही कोणत्याही देवाला जेव्हा तुम्ही जल अर्पण करता तेव्हा ते जल हे आपण स्वयंपाकासाठी वापरतो ते पाणी आपण पितो तेच पाणी आपल्याला देवांना अर्पण करायचं असतं. म्हणून तुम्हाला एका तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला हिरवे मूग टाकायचे आहेत. किती टाकायचे आहेत?
काय टाकायचे आहेत हे तुमच्या अंदाजानुसार, पण जास्तीत जास्त एकशे आठच हिरवे मूग घ्यावेत. तुमची जर इच्छा असेल अकरा टाकावे, एकवीस टाकावे तर तुमची इच्छा, पण जास्तीत जास्त एकशे आठ हिरवे मूगच टाकावेत. यामध्ये तुम्हाला पाच बेलपत्र, ज्याला तीन पानं असतात, कधी कधी पाचही पानं असतात, अशी पानं घेतली तरीही चालेल. ही जे पाच बेलपत्र आहेत तर त्या तांब्यामध्ये टाकायचे आहेत. पण ही बेलपत्रे कुठेही खंडित किंवा किडलेली तुटलेली अशी पाने घ्यायची नाहीत. जे पानं आहेत ते स्वच्छ आणि पूर्ण पानं अशी घ्यायची आहेत. बेलपत्राचे दोन पान असेल, तीन एक पान असेल असंही तुम्हाला न घेता अख्खे तीन पानाचेच पाल पाच बेलपत्र घ्यायचे आहेत. आता पुढची वस्तू अतिशय महत्त्वाची आहे, ते म्हणजे गूळ. जो गूळ आपण घरामध्ये खातो तर गोड तुम्हाला या गूळ तुम्हाला यामुळे थोडासा टाकायचा आहे. जर तु तुम्हाला शमीपत्र हे जर मिळालं तर बरंच झालं, नाही मिळालं तरीही चालेल, पण शमीपत्र या दिवशी भेटलं तर आवर्जून तुम्हाला शमीपत्राचं एक पान त्यामध्ये टाकायचं आहे. ह्या सर्व गोष्टी वस्तू आपल्याला त्या कलशामध्ये टाकायच्या आहेत आणि हे पाणी घेऊन तुम्हाला तुमच्या जवळ असणाऱ्या शिवमंदिरामध्ये जायचं असेल, नसेल घरच्या शिवलिंगावरती केलं तरीही चालेल. तुम्हाला हे पाणी शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि आता अर्पण करताना तुमचे तुमची जी दिशा असणार आहे तर ती उत्तरेकडे असावी. अशा पद्धतीने तुम्हाला म्हणजेच उत्तरेकडे म्हणजे तर काय, तर आपण दक्षिणेकडे तोंड करून उभं राहायचं आणि उत्तरेकडे उभं राहून दक्षिणेकडे तोंड करून शिवलिंगावरती ओम नमः शिवाय किंवा ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जाप करत करत ते पाणी आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांना मनापासून तुमची जी इच्छा आहे ती होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जी तुमची इच्छा असेल तर तुम्हाला व्यक्त करायची आहे मंदिराच्या बाहेर आणि त्यानंतर मंदिराच्या बाहेर यायचं आहे. आणि प्रत्येक मंदिराच्या बाहेर नंदी हा देव असतोच. नंदी देवाच्या म्हणजेच डाव्या कानामध्ये तुमची इच्छा जी आहे ती त्याला सांगायची आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा बोलतो तेव्हा नंदीदेव आपली जी इच्छा आहे, आपला जो निरोप आहे तर तो भगवान शिवशंकरापर्यंत पोचवतो. स्वतः माता पार्वतीने नंदीच्या माध्यमातून भगवान शिवशंकरापर्यंत त्यांचे जे जे संदेश आहेत तर ते पाठवत होत्या. म्हणून असं म्हटलं जातं की आपण सुद्धा आपली इच्छा पूर्ण करायची असेल तर नक्कीच आपण नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. एकूण पाच प्रदोष तुम्हाला हा उपाय करायचा आहे. असं नाही की सोमप्रदोष आला म्हणून त्या त्या प्रदोषपर्यंत वाट बघायची किंवा सोमप्रदोषच असे पाच करायचं असं नाही. महिन्यातील दोन प्रदोष येतात, त्या दोन प्रदोषला कुठल्याही प्रदोषला हे उपाय आपल्याला पाच प्रदोष उपाय करायचा आहे. पण तो सूर्यास्ताच्या सूर्यास्त होण्याच्या अगोदर चोपन्न मिनिटं आणि सूर्यास्त झाल्यानंतर चोपन्न मिनिटं अशा दोन तासामध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता ज्यांना शक्य नाही त्यांनी घरी तुमच्या घरी शिवलिंगावर केलं तरी चालेल. काय करायचं तर शिवलिंग घ्यायचं, स्वच्छ अभिषेक करायचा, अगरबत्ती दिवा प्रज्वलित करायचा आणि नंतर हा तांब्या घेऊन त्या देवाला अर्पण, सर्व साहित्य घेऊन पाण्याने अर्पण करायचं. तर उद्या हा तुम्ही उपाय खूप मनापासून आणि भक्तिभा भावाने करून पहा. खूप प्रभावशाली उपाय आहे. इच्छासुद्धा इच्छापूर्ती करण्यासाठी हा खूप प्रभावशाली उपाय आहे. त्याचं फळ देखील तुम्हाला नक्की मिळेल. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. धन्यवाद.